त्याच्यामुळे 100% रिंकल्स येणार आहे आणि पहिल्या हुकाला ब्लाऊज खेचल्यासारखा दिसणार आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला, हे बघा. Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज ब्लाऊज साठी खूप महत्वाचा विषय मी घेऊन आलेलो आहे. कटोरी ब्लाऊजला जे गळ्याजवळ रिंकल्स पडतात, तुम्ही ब्लाऊज खूप छान शिवता, चेस्टमध्ये, कटोरीमध्ये सगळीकडे व्यवस्थित बसतो, तुम्ही मापही बरोबर टाकतात, मोंढ्याचं माप असेल, शोल्डरचं माप असेल, गळा रुंदी असेल, या सर्व गोष्टी तुम्ही एकदम व्यवस्थित टाकतात, तरीही तुमच्या गळ्याला का रिंकल्स येतात पुढच्या साईडला? इथे रिंकल्स येण्याचं सगळ्यात महत्वाचं रिझन काय? तुम्हाला बऱ्याचशा अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या कुठे शिकायला भेटल्या नसतील किंवा तुम्ही क्लास केला तिथे तुम्हाला कोणी सांगितलं नसेल, तर मी तुम्हाला त्याच गोष्टी शिकवण्याचा, सांगण्याचा प्रयत्न करतो. ऑनलाईन क्लासेसमध्ये सुद्धा मी खूप प्रयत्न करतो की छोट्या छोट्या गोष्टी त्यांना डिटेल शिकवण्याचा, आणि त्याचा खूप चांगला फायदाही त्यांना होतोय. तर त्या ब्लाऊज संदर्भात मी आज तुम्हाला एक गोष्ट शिकवतो. तुम्हाला जो फोटो दिसतोय त्या फोटोमध्ये बघा, गळ्याजवळ रिंकल्स येतात. त्या रिंकल्स येण्याचं महत्वाचं कारण काय आहे आणि ते रिंकल्स येऊ नये म्हणून कशा पद्धतीने आपण मोंढा कट करायचा. कटोरी ब्लाऊजला शक्यतो असं येतं आणि कटोरी ब्लाऊज साठीच मी जो मोंढा कट करण्याची जी पद्धत सांगणार आहे ती फक्त कटोरी ब्लाऊजला आपल्याला बघायची. इतर ब्लाऊजची पद्धत जरा वेगळी आहे, प्रिन्सेस कट असेल, फोर्टक्स असेल, पण कटोरी ब्लाऊजला इथे जॉईंट असतो, कारण कटोरीचा जॉईंट नेमका गळ्यावरती येतो आणि त्याच्या शेजारी मोंढ्याचं माप असतं, तर त्या ठिकाणी रिंकल्स का पडतात? हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मी ज्या गोष्टी डिटेल सांगतो ते एकदा तुम्ही ट्राय करून बघा. 100% तुमचा कटोरी ब्लाऊजला जो गळ्याला रिंकल्स येण्याचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होणार आहे. बघूया आपण कटोरीला रिंकल्स का येतात आणि मोंढा कशा पद्धतीने कट करायचा. ज्यांना कोणाला ऑनलाईन क्लासेस करायचे आहेत, एक महिन्यात परफेक्ट काम शिकायचे, बघा युट्यूबला शक्यतो युट्यूबला मला इतके मोठे व्हिडिओ बनवता येत नाही किंवा तुम्हाला मला प्रश्न विचारता येत नाही. तुम्ही जर एक महिन्याचा कोर्स केला तर 100% तुमचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे आणि एक महिन्यामध्ये परफेक्ट ब्लाऊज तुम्ही शिवायला शिकणार आहे, कटोरी असेल किंवा फोर टक्स असेल. आणि आपण नऊवार असतील, ड्रेस असेल, वन पीस असेल, घागरा असेल, या सगळ्या गोष्टींचे आपण कोर्स चालू केलेले आहेत. ज्यांना कोणाला कशासाठी ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्यांनी संपर्क नक्की करा. तर बघूया आपण कटोरीला रिंकल्स येण्याचं मेन रिझन काय आहे आणि त्याच्यावरती सोल्युशन काय आहे. हे बघा, सर्वजण लक्ष देऊन बघा. हा बॅक साईडचा डायग्राम मी तयार केलेला आहे. आता कटोरी ब्लाऊजला तो प्रॉब्लेम का होतो त्याचं रिझन तुम्हाला सांगतोय. आपल्या दुपारच्या क्लासमध्ये पण असेल त्यांना पण मी समजावून सांगितलेलं आहे आणि हाच विषय मी सर्वांना समजावून सांगणार आहे. तर लक्ष देऊन बघा, तुम्ही ज्या पण घरगुती तयार असतील त्यांनी 5 मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि तुम्ही जे कटिंग करता कटोरी ब्लाऊज मध्ये त्याच्यामध्ये ही मेथड यूज करायची. बघा आता काय होतं, आपण बॅक साईडचा डायग्राम एकदम परफेक्ट कटिंग करतो. याच्यासाठी तुम्हाला मोंढ्याचं माप आणि शोल्डर गळा रुंदी परफेक्ट घेणं मापानुसार खूप गरजेचं आहे. ते माप परफेक्ट घेतल्यानंतर सुद्धा तुम्ही जर याच्यात एक कॉमन चूक केली तर हा प्रॉब्लेम सर्रास सर्व ब्लाऊजला होतो, ते पण कटोरीमध्ये, बाकीच्या ब्लाऊजला नाही, शक्यतो कटोरीमध्येच हा प्रॉब्लेम होतो. तर अशा वेळेस तर काय करायचं बघा, आपल्याला तुम्ही जो फ्रंट साईडचा मोंढा कटिंग करता, आता तुम्हाला मी फ्रंट साईडचे पार्ट याच्यामध्ये ड्रॉ करून दाखवतो. इथे बघा, इथे हा गळा आहे पुढचा, इथे काय आहे, हा पुढचा गळा तुम्ही कटिंग करता. तुम्ही थिअरी महत्वाची ती समजून घ्या. त्यानंतर इथे खाली तुमची योगपट्टी असते, इथे काय असते तुमची योगपट्टी असते आणि तुम्ही इथून असा कटोरी, इथून तुम्ही कटोरीचा शेप देता किंवा कच्ची कटोरी तुमची इथे तयार होते अशा पद्धतीनं. तर इथे तुमची कच्ची कटोरी तयार होते. आता हा झाला फ्रंटचा डायग्राम, ही कटोरी, हा गळा, साईड पीस आणि योगपट्टी. आता हे बघा, ही अस्तरची माझ्याकडे बॅक साईड आहे, ही अस्तरची माझ्याकडे बॅक साईड आहे. आता अस्तरच्या बॅक साईड मध्ये काय होतं, ज्यावेळेस तुम्ही कटोरी कटिंग करता, कटोरी इथे अशी तुम्ही तयार करता आणि त्यावेळेस इथं जो साईड पार्ट काढता त्यावेळेस हा कपडा क्रॉस होतो आणि क्रॉस कपडा कधीही खेचल्यानंतर तो ताणला जातो, लक्षात घ्या. हा सरळ कपडा तुम्ही इथे किती खेचला तरी काहीच प्रॉब्लेम होणार नाहीये, पण हा जो इथे जे आर्मोलला जिथे आपण शेप देतो तिथे जर तुम्ही थोडं जरी असं खेचलं, समजा इथे साईड पार्ट आपला तयार झाला आणि इथे आर्मोल मध्ये तुम्ही जर असं थोडंसं खेचलं तर इथे लगेच असे रिंकल्स पडतात. बघा, इथे थोडंसं जरी स्ट्रेच झालं तर रिंकल्स पडतात. म्हणजे हा कपडा काय होतो, कटोरी काढल्यानंतर क्रॉस होतो आणि क्रॉस झाल्याच्या नंतर तो कपडा इथे रिंकल्स येतात आणि ते कशामुळे येतात, तर तुम्ही मोंढ्याचं जे माप कटिंग करता फ्रंट साईडचं ते चुकीच्या ठिकाणी कटिंग करता. कटिंग किती करता तो विषय नंतरचा आहे, तुम्हाला अर्धा इंच कटिंग करायचं की पाव इंच कटिंग करायचं हा विषय नंतरचा आहे, पण तुम्ही मोंढा एक्झॅक्ट कटिंग कुठे करता हा विषय महत्वाचा आहे. तुम्ही जर अर्धा इंच जरी कट केलं किंवा पाऊण इंच जरी कट केलं ते माप बरोबर असू शकतं, पण चुकीच्या ठिकाणी जर कट केलं तर त्याच्यामुळे 100% रिंकल्स येणार आहे आणि पहिल्या हुकाला ब्लाऊज खेचल्यासारखा दिसणार आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं आपल्याला, हे बघा, हा जो स्क्वेअर असतो, आपण मोंढ्याचं जे माप टाकतो हा स्क्वेअर असतो, तर फ्रंट साईडचा मोंढा छाटताना जो अर्धा इंच असेल किंवा पाव इंच असेल तो फक्त एवढ्या स्क्वेअर मध्ये छाटायचंय. तुम्हाला काय करायचंय, या स्क्वेअर मध्ये छाटायचं, याच्या अलीकडे आपल्याला ब्लाऊज मध्ये यायचं नाहीये, कारण हा कपडा क्रॉस असतो. तुम्ही काय करता माहितीये, रेग्युलर मी बऱ्याच ताईंची एक चूक बघितली कॉमन, का ते मोंढा छाटताना काय करता, या दिशेला येतात, असे इथे येतात बघा, इथे अशा पद्धतीने मोंढा छाटला जातो, आतल्या साईडनी जास्त येतात, इथे आतल्या साईडनी जास्त आल्याच्यानंतर स्लीव जोडल्यानंतर आणखीन ते आतमध्ये येतं आणि नंतर इथे काय होतं, ब्लाऊज घातल्याच्यानंतर ताण पडतो, ते खेचलं जातं आणि हा कपडा क्रॉस असल्यामुळं तिथे रिंकल्स तयार होतात. आणि तुम्हाला असं वाटतं की मोंढ्याचं माप जास्त झाल्यामुळे रिंकल्स तयार होतात, तर तो प्रॉब्लेम तसा होत नाही, ते माप जास्त झाल्यामुळे नाही, ते चुकीच्या ठिकाणी कट केल्यामुळे रिंकल्स तयार होतात. त्यासाठी आपल्याला खालच्या साईडला मोंढ्याचं माप छाटायचं, फ्रंट साईडला, आतल्या बाजूला आपल्याला अजिबात यायचं नाही. जी आपण लाईन मारतो, ही जी लाईन तयार करतो आपण, जी ही लाईन तयार करतो, शोल्डरची जी लाईन तयार करतो त्याच्या आतमध्ये जो तुम्हाला सांगितलं मी की हा चौकोन तयार होतो, ह्या चौकोनामध्येच आपल्याला मोंढ्याचं माप कट करायचं. ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवायची. तर तुम्ही हा जो सुधार आहे हा तुम्ही तुमच्या ब्लाऊज मध्ये उद्यापासून करायचा आहे. इथून पुढे जे पण ब्लाऊज तुम्ही कटिंग करणार आहे त्यासाठी तुम्हाला इथे मोंढा कट करायचा आहे, इथे कट करायचा नाही. आणि हे फक्त कटोरी ब्लाऊज साठी आहे. प्रिन्सेस कट किंवा फोर टक्स असेल त्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. हे बघा, प्रत्येक बॉडी टाईपनुसार ब्लाऊज कटिंग होतो. आजकाल जे पेपर पॅटर्न किंवा फार्म्यावरती तुम्ही कटिंग करता ती मेथड चुकीची आहे. भले तुम्हाला कटिंगची थोडीफार माहिती कमी असेल, पण कधी पण लक्षात घ्या, अंगावरती माप घेऊन आपल्याला ब्लाऊज बनवायचा असतो. प्रत्येक टाईपचा ब्लाऊज वेगळा असतो आणि कटोरीमध्ये ही चूक तुम्ही करायची नाहीये. ही चूक सुधारल्यानंतर तुमच्या कटोरीमध्ये जे फ्रंट साईडला रिंकल्स येतात ते 90% प्रॉब्लेम नाही, ते 100% प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. आणि हीच मेथड तुम्हाला ब्लाऊज मध्ये युज करायची. कटोरीच्या मोंढ्याचं माप तुमच्या लक्षात आलं, कुठे छाटायचंय? आर्मोलचे जो चौकोन तयार होतो त्याच्या आतमध्ये मोंढ्याचं माप छाटायचंय, इकडे यायचं नाही. इकडे कधी येतात तो भाग वेगळा आहे, ते मी पुढे जाऊन तुम्हाला शिकवेल. किंवा तुम्हाला लवकरात लवकर शिकायचं असेल तर तुम्ही आपल्या ऑनलाईन क्लासेसमध्ये ऍडमिशन घेऊन एक महिन्यामध्ये परफेक्ट शिका. पण जर तुम्हाला वेळ असेल किंवा तुम्हाला ब्लाऊज येतात पण छोटे मोठे प्रॉब्लेम्स आहेत किंवा स्वतःपुरतं काम करताय तर ठीक आहे, पण जर शॉपचं काम करायचं असेल तर सगळ्या गोष्टी माहिती करून घेणं गरजेचं आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल मोंढ्याचं माप कुठे छाटायचं आणि किती छाटायचं ते मापानुसार आहे, पण कुठे छाटायचं हे महत्वाचा विषय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. आणि विषय जो मी तुम्हाला सांगितलाय हा खूप महत्वाचा विषय कटोरीमध्ये. असे भरपूर सारे विषय असतात जे तुम्हाला कोणी सहसा समजावून सांगत नाही किंवा तुम्हाला या गोष्टीची माहित नसेल तर आपण पुढे जाऊन शिकणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि इथून पुढे रोज जो मी व्हिडिओ टाकणार आहे तो आवर्जून बघत जा, ज्याच्यातून तुम्हाला काही ना काही शिकायला नक्की भेटेल. तुमची प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला समजेल की पुढे आपल्याला कुठल्या टॉपिक वरती कसा व्हिडिओ तयार करायचा आहे ते. आणि ज्या कोणी ताई मला कॉल किंवा कमेंट करतात किंवा व्हॉट्सअपला मेसेज करतात, जर त्यांना मी रिप्लाय करू शकत नाही, त्याचं कारण असं आहे की मी एकदा क्लासेसमध्ये असतो किंवा कामामध्ये असतो, ज्याच्यातून वेळ भेटतो त्या वेळेनुसार मी रिप्लाय करतो किंवा व्हिडिओ बनवतो. त्यासाठी प्लीज तुम्ही तुमच्या दादाला या गोष्टीसाठी नक्की सांभाळून घ्या. आणि भेटूया आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी शिकण्यासारखं घेऊन आणि नवीन माहिती घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.